नाही, त्यांचा घ्या, त्यांना माया आहे.
कुणाला
त्यांना सांगा.
आधी तुमच्या बहीण भावाचा घेऊ द्या.
नाही आता कट करा एकदा पुन्हा बोल.
हां बरं बोल. हां ॲक्शन.
नाही कट करा,
<laughs>
हां
ते तसं टाकता तुम्ही पुन्हा. येडे चाले येडे चाळे केले.
कॅमेरा रोलिंग ॲक्शन.
हा सांगा डबल ते ॲक्शन ॲक्शन करू नका, स्टार्टिंग सांगा कशी करू.
काय सांगायचं काय मला?
स्टार्टिंग म्हणजे आता ही बघा माझा भाऊ कोणा इथं असं नर्सरीमध्ये काम करतंय, राब राब राबते.
हा इथंच आहे ते काकू.
होय.
काकू त्या हा जमतं जमतं.
ॲक्शन.
बघा माझा भाऊ इथं नर्सरीमध्ये कामाला आहे, तर आम्हाला बोलवलं होतं. इकडचं लोकेशन हे चांगलं आहे म्हणले, झाडं काय तुम्हाला घ्यायचे असले तर बघा करा या, इथं कामाला आहे तर माझे भाऊ.
नेलंय म्हणजे.
हा लय बेटे झाडं देऊ काकू.
<laughs> कवा आली?
हो का? पूर्ण मला येऊन 4-5 दिवस झाले.
बरोबर. जानूला आणलं का नाही?
नाही आणलं जानूला.
आज साऱ्या जगात प्रसिद्ध झाली की जानू.
अहो तिला ताप आली होती म्हणून मग वातावरण जरा इकडचं तिकडचं केल्यावरती हे होतंय.
हा. काय मायची बी गाठ भेट नाही, काय नाही आता.
आता तुम्ही इकडं कामाला आहोत, आई तिकडं, मग कशी गाठभेट पडल?
हा. हो, नाही.
बघा किती मोठी नर्सरी आहे ती, पार इकडून पार तिकडं पार लांबपर्यंत लय मोठी आहे.
हं. आज तिकडे खाली आहे लय मोठी.
चला आता आपण बघू.
हम्म.
पण आणखीन ही झाडं वाटा लावायला चालू आहे यांचं.
हो हो
झाड द्यायच्यात हो हो.
तर बघा गुलाबाचे झाड कुठं आहे ते मी बघते. हो का वय मोगरा,
या इकडे इकडे या बघा, इकडे बघा झाड लावायचं चालू. हो का, हे जांब आहे,
हे कसलं झाड आहे?
हे लाल जांब आहे आणि त्यामध्ये पिवळा जांब आहे.
हा पिवळा आणि लाल.
जांभळ झाड आहे.
कसा झाड फुलं
अशी फुलं लागते.
केवढ्याला झाड आहे एक हे?
हे 300 रुपयाला.
300
आपण गाडी नाही आणली, न्यायचे कसं लय अवघड आहे.
नाही तर. चला इकडं.
बघा आई बापासाठी बहिणीसाठी भावाचं कष्ट काय असतंय.
ही एक आपली मॅडम ताई आहेत बघा, ही तुमच्यासारखी दीदीसारखी.
हो
त्यांचा एक व्हिडिओ
किती छान झाड वाटायले ते गुलाबाचे फुलं आहेत तिथे.
टीव्हीला टाकायले तर. हा
असे आणायचे का ट्रॉली मध्ये हे करायचे?
गाडी खाली करायची.
किती भारी नजारा आहे तिच्या बोवायला. नर्सरी म्हणजे काय जोक नसतोय.
<laughs>
आपण आलो होतो बघा एकदा लातूरून इकडं आलता तर आपण
किती प्रकारचे झाड असतात.
तुम्ही त्यावेळेस आलाव का,
संध्याकाळचे 10 वाजले होते आपल्याला. आपण तिथं झाड बघितले होते आणि हे केलं.
लय उशीर झाला आम्हाला.
आपण कशाचं चिक्कूचं आंब्याचं झाड मागितलं होतं.
तुम्हाला कायची माहिती पाहिजे असेल तर ताईला लगेच सांगतो तुम्हाला माहिती, कोणत्या बी झाड.
किती छान वाटायले, असं वाटायले एकदम त्या पुण्याच्या गार्डन मध्ये गेल्यावर वाटायले. दोघं इकडे नारळ आहेत, पुन्हा ती शोचे आहेत ना,
नारळ नाही ती शोच आहे ती. नारळ तिकडे पलीकडे आहेत.
ते सगळे शोचे झाड दिसते इकडे जेवढे जे आहेत ना ते शोचे झाड आहेत.
ती फुलांची.
फुलांचे काय भारी फुलं आहेत बघा होतं.
सगळे शोचे इकडे झाड, सगळे ह्या साईडला शोचे आहेत, पलीकडे मस्त गार्डन आहे. बघा तिकडे पांढरे फुलं, ती रस्त्याला कसे लावले बघा, शोचे लावलेली बघा.
मोरपंखी हे आपले ही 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 गुलाबी
मोरपंखी ते रस्ते गुलाबी रस्त्याला ह्याच्यामध्ये लावते तर.
सरकारी का फंडामध्ये लावते ती.
हा हा हा, ती झाड दिसते. शोचे झाड किती मस्त आहेत बाई, किती मेहनत केलेली.
तिकडे चल मध्ये, तिकडे लय भारी भारी दिसायले.
चल.
किती आहे पिल्लू?
बँकेत काय करायचं आम्हाला 15 तिकडे बँकेत जावा नाही तर कुठे दिल्लीला जावा, 15 नीट कॅश द्यायची.
किती आहे बँकेत सांगा बघ.
ही चंपा, चमेली, अबोली काय काय इकडे.
मोगरा आहे, मोगरा, चापा चापा म्हणते त्याला, चापा मोगरा नाही. हो का, कशाचे आहे तो? हो किती छान वेगळंच आहे झाड बघा ना, पण हे शोचं झाड आहे माहिती का?
आता हे तर काय वेगळं दिसायला वा. हा इकडे गुलाबाचं दिसलं. आता तोडा एक गुलाबाचं लावा.
कसं बिगर विचारतात, कसं कसं तोडा.
आता वाडी तर भावाची नर्सरी आहे.
भावाचीच नर्सरी आहे, पण भाऊ माझा कामाला आहे की इथं, कसं कसं जमल तोडून, ते किती मेहनत करते तर.
आधी ते शर्ट घालू नका,
बस कर, तोडू नको, जास्त तोडू नको.
20,000 रुपये एका
त्याच्यापेक्षा ती पांढरं फुलं चांगलं वाटायला का?
कोणतं बघू, काठीच्या रानात आला माय आम्ही. कोणता?
तो तो मागचं
अहो ती चाप आहे, पांढरं चाप आहे.
फुकटचे फुलं लावून नको, भावाच्या जीवावर निसते
मग मी आले कशा
ते मालक पगार कट करून घेतील पुन्हा.
घेऊ द्या, काय होते माझ्या भावाच्या पगारातूनच कट करते, तुम्ही तर तुमच्या खिशातून देना झाला तर. <laughs> हो का इकडं हे कोणतं झाड आहे हो?
लिंबूनी दिसायला बा इकडं तर, लिंबूनी वेगळंच काहीतरी.
हा हे लिंबूनी आहे आणि हे वेगळंच झाड आहे. हो का, याला फुलं लागले. हे काय वेगळं फुलं.
सगळे शोचे दिसायले तर,
हा लोक ही शोचे आहेत, हे सगळे शोचेच आहेत.
शोचे. चला तिकडे मध्ये जाऊ आता, मध्ये
हो का इकडून चला, हो का इकडून रस्ता आहे.
तिकडे चिक्कूचे दिसायले पुन्हा आणखी.
सगळे सगळे आपण त्या दिवशी आला पण
तुळस पण आहे बघितलं.
तुळशी पण आहे तिथे, येताना होती आपल्या ह्याच्या खाली. बघा हो का चाफा असं हो का, हो का चाफा.
जांभळेला जांभळं कसे लागले पण
लय लांब आहे वाटतो नर्सरी, नुसतं फिरायचं आता.
15 एकर मध्ये काहीतरी आहे.
किती एकर मध्ये?
15 एकर मध्ये
हो का इकडं मोगरा गजराला फुलं नसतात का? ते होते किती छान वासायला बघा ना त्या फुलायचा.
जांभळीला जांभळं कसे लागले नाहीत पण आता काय आले असते की जांभळं.
हा संपला की सीझन वाटतं. सगळं तिकडं झाड हो का ती शोची, हो का छान आहे. हो इकडे किती मस्त आहेत.
बा कुठपर्यंत आहे?
जरा खाल्ल्यावानी आवाज काढ की जरा मोठ्याने बोल जरा.
खाल्लंच नाही आज सकाळपासून तर.
ओ इकडं तर कुठल्या कुठल्या प्रकारचं झाड आहे आणि कसलं कसलं आहे.
बाबा किती मोठं लट आहे हे बघा ना. हा काय कोणतं झाड असेल वर?
ती तसलं असतं बा नारळासारखं नुसतं लांब लांब पानं फांगत येते.
हो का? हो काही जास्वंदी
कशाला भात घालू नको, तोडू नको.
थोडी ना झाले बघायला मी नुसतं बघायला आले तर बघणारच ना आता. ते आपल्याला ही द्यायला होत्या का?
जाणवून होय.
बघा का इकडे झाड फुलं.
काय एक नाही, सगळे हर एक वस्तू आहे बा झाडाची.
खरं तर आपल्याला हे करायला पाहिजे होतं म्हणजे चिखल आहे इकडं.
पाणी मारलेलं.
आता असं फुलं चालायचे
तुझा भाऊ कष्ट करते असले चिखलात तवा तुला नुसतं हिंडायचं ना वाटायला.
बघाय सगळ्या प्रकारचे जास्वंदीचे फुलं दिसतात. ही गुलाबी, लाल, पिवळा, अबोली कलरचा, नंतर पांढरा. ते अबोली नाही वाटते, दुसरंच काहीतरी. आपली जास्वंदी नाही,
एकच आहे मोठं.
वेगळंच आहे झाड. आहे त्या जास्वंदीचं बी प्रकार
हे म्हणजे मोठ्या मोठ्या घरामध्ये असं ह्याच्यावर ठेवतात का शोला?
शोला असतात. हा
इकडे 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 चांगलं इकडे.
सगळं तिथं कशाची दिसायली इकडे छोटे छोटे पुढचे.
आता सगळे ही पावसाळ्यामध्ये का नाही झाडं जाते तर.
मग आता कारण काय ह्या दिवसामध्ये पाऊस पडतोय ना तर खालची जमीन गार असते म्हणून लोक झाडं नेतात आणि लावतात, म्हणजे ती खालची ओला असते म्हणून झाडं पटकन चिटकत येतात.
तू PhD केलीस ना त्यामध्ये.
केले नाही पण आम्ही माझ्या आईने केलेली. आई नुसत्या झाडं लावत होती.
ही तर बघ कसले बारके बारके फुलं आहेत.
त्याच्या मोसमला लावत होती आईनं. पावसाच्या टायमिंगला सगळे आईनं झाडं लावलेली आहे दारामध्ये. काय कमी झाड आहे
ही तर सीन कसला भारी दिसतोय बघ.
पण ह्याच्यामध्ये भीती नाही का कशाची अशी इकडची?
वाटते सर्प ही येऊन बसते तर.
हं हे असलं म्हणल्यानंतर मोकळ्या पटांगणाला बघा ना कसलं दाट आहे ह्याच्यात, तर जागा तरी दिसायली का?
कुठवर आहे ती बघ आधी.
अहो लय लांब दिसायले नाही बाबा, तिकडं कुठवर बी गेला तर तीच
चल इकडून पलीकडून. ती कसलं वाटायला गो ती नाही, ती बारके बारके फुलं पुढची.
वेल ना. हं
लय चिकूल झालं इकडे.
चला काय होतंय चुकला तुम्हीच म्हणा. हो का हे झाड आता आपल्याला झाडाचे नाव येत नाही तर काय नाही तर, पण सगळे ही ना आणि झाडं सगळे सावली खालचे आहेत शेवटी. ह्याला उन्हात अजिबात जमत नाही. आपण बी एखादं न्यावं.
तेव्हा ह्यांच्या तर फुलं किती चांगली आहेत.
गेलतो खाली, शेवटपर्यंत गेलतो. चला, तुमचं काम आता गाडी तुम्हाला खाली करायची,
हा.
आता
मग तुम्हाला कामात डिस्टर्ब न.
नाही तुम्ही का?
नग आता आम्ही जातो घरी. आता झालं की आला सगळी नर्सरी बघितली ही.
2 वाजता, 2 वाजता सुट्टी, 1 ते 2 सुट्टी असते.
हा.
पुन्हा बघूया, फिरू आणि.
मग तसं म्हणलं असं तर मग आम्ही 1 वाजताच इथं, एकच्या आधी आला असता.
मग काय बसा की जरा थोडा बसा इथं. जांभळीच्या सावलीला पाणी आहे का इथं? थंडगार पाणी प्या, बसा. 1 ते 2 मध्ये फिरू.
ना आता काय करतो, मला थोडं का दवाखान्यात जायचं आहे.
हा.
आम्ही दवाखान्यात जातो.
पोटात दुखायला
खाली बघितलं का हे?
बघितलं, सगळं बघितलं.
सगळं बघून आला, फोटो बिटो काढून.
शेवट लास्टपर्यंत गेलतो, गवतापर्यंत ते खाली.
तर आम्ही आता संध्याकाळी भेटू मग घरी आपण.
हो हो.